हिंसाचारग्रस्त नागपुरातील संचारबंदी 6 दिवसांनी पूर्णपणे मागे, पोलीस बंदोबस्त मात्र कायम. गेल्या 6 दिवसांपासून नागपूरमध्ये लागू असलेली संचारबंदी हटवण्यात आलेली आहे. गेल्या सोमवारी नागपूर शहरात झालेल्या हिंसाचारानंतर 11 पोलीस ठाण्यात हद्दीत संचारबंदी लागू करण्यात आली होती, ती आता उठवण्यात आलेली आहे. संचारबंदी उठवल्यानंतर नागपूर पोलिसांनी हिंसाचार भागात रूट मार्च काढला. गणेशपेठ, कोतवाली, तहसील आणि यशोधरानगर या भागात संचारबंदी उठवताच बाजारपेठा उघडायला सुरुवात झाली. छत्रपती संभाजीनगरमधील औरंगजेबाच्या कबरीवरून झालेल्या वादानंतर 17 मार्च रोजी नागपूरमध्ये दंगल उसळली. संचारबंदी उठल्यानंतर नागपूर पोलीस आयुक्त रवींद्रकुमार सिंघल यांनी हिंसाचाराचे केंद्र राहिलेल्या भालदरापुरा या भागाची पाहणी केली आणि यावेळी त्यांनी नागपूरची स्थिती नियंत्रणात असून परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर संचारबंदी उठवण्याचा निर्णय घेतल्याचं सांगितलं. पुढील काळात सोशल मीडियाच्या वापरावर पोलिसांची करडी नजर असणार असंही देखील पोलीस आयुक्त रवींद्रकुमार सिंघल यांनी म्हटलं आहे.
होण्यात आलेली आहे, काय प्रतिक्रिया आहे, काय सांगाल?
नाही, आम्ही सगळी परिस्थिती बघून आज संचारबंदी उठवलेली आहे 3 वाजेपासून आणि सध्या परिस्थिती सामान्य आहे, नॉर्मल आहे आणि आम्ही पाहतोय, आमचे सगळे अधिकारी फील्डवर आहे, आम्ही पण फील्डवर आहे, हे सगळं बघतोय आणि सगळ्यांना आवाहन करतोय की कोणी कायदा हातात घेऊ नये. जर काही बोलायचे असला तर आमचे अधिकारी कर्मचारी रोडवर आहे, पोलीस स्टेशन्समध्ये ते जाऊन सांगू शकतात आणि कुठलीही माहिती कोणाकडे असली तर तेही सांगणार.
सर, काही कंपन्या अजूनही तैनात आहेत का? म्हणजे कशी परिस्थिती, म्हणजे संचारबंदी उठवली तरी?
आमची सगळी जसे फोर्स होती ती सगळी फोर्स अजूनही जसे होती तसेच आहे. सगळे पॉईंट्स आमचे जे होते ते पॉईंट सध्या चालू आहेत तसेच आणि आम्ही बंदोबस्तात कुठली कमी केलेली नाही आहे.
सर, नागपूरकरांना काय आव्हान कराल? या गेल्या सोमवारनंतर 6 दिवस झाले, काय आव्हान कराल तुम्ही सगळं?
आम्ही सगळ्यांना आवाहन करतो की कुठली अफवा, कारण अजूनही लोक अफवा पसरवतात आणि असे लोकांवर तुम्ही अजिबात विश्वास करू नये. आम्ही जसं अगोदर सांगितलं आहे की आत्ता 4 आम्ही सायबर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल केलेले आहे, ज्याच्या जवळपास 70-80 लोक आहे ज्यांच्यावर गुन्हे आहेत, त्यांचे नाव आहे, त्यांचे लिंक्स आहे, वेगवेगळे आपले सोशल मीडिया अकाउंट्स आहे. मग कुठलीही गोष्टी लिहिताना किंवा पोस्ट करताना फार काळजी घ्यावे. जे अशी पोस्ट ज्याच्यामुळे एकही दूषित कम्युनिटीजमध्ये तेढ निर्माण होऊ शकतोय किंवा अफवा पसरू शकतात, तर ते अजिबात सहन होणार नाही आणि असे जे दिसत आहे त्याच्यावर आम्ही कठोर ॲक्शन घेतोय. 152ची कारवाई असो BNSमध्ये किंवा इतर, हे सगळी कारवाई आमची.
आतापर्यंत एकूण किती लोकांना अटक झाली आहे आणि काही आरोपी अजूनही मोकाट आहे?
आतापर्यंत जे आम्ही आयडेंटिफाय केलेले, जे सापडले होते पहिले दिवस, ते सगळे मिळून 110चे पुढे गेलेले आहे. अजून आमची जे गिरफ्तारी आहे लोकांची ते आम्ही करतो आहे, जे जे याच्यात इन्व्हॉल्व्ह होते, जे निष्पन्न होत आहे किंवा जे ज्यांचे रेकॉर्ड्स आम्हाला मिळालेले आहे.
सर, किती किती गुन्हे दाखल आहे सर?
यामध्ये
गुन्हे वाढले आहे की 10 अजूनपर्यंत?
नाही, गुन्हे 13 झालेले आहे आणि त्या त्या गुन्ह्यामध्ये आता आम्ही पुढची आमची सगळे गुन्ह्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
आणि सायबरचे किती आहे sir?
Bureau report, SBN Marathi, Nagpur.